आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने दिलेला आहे. राधाकृष्ण ग्रुप.
गोविंदा रे गोपाळाचा जयघोष, ढोल ताशांचा मंगलमय गजर, महाकाल नृत्य आणि मुंबईमधील प्रसिद्ध वरळी बीट्स यांच्या पारंपरिक संगीतावर थिरकणाऱ्या तरुणाईच्या जल्लोषामध्ये पुनीत बालन ग्रुप आयोजित 26 सार्वजनिक मंडळांची संयुक्त अशी दहीहंडी पुणेकरांनी अनुभवली.
इतकी मोठी अभूतपूर्व अशी डीजे मुक्त दहीहंडी फोडण्यासाठी थर लावत आहे. खरं तर ही हंडी फोडण्यासाठी 7 ते 8 थरांची गरज आहे. राधाकृष्ण ग्रुप कसबा पेठ प्रयत्न करताय ही दहीहंडी फोडण्यासाठी.
ऐतिहासिक लाल महाल चौकामध्ये तुडुंब गर्दीसमोर राधाकृष्ण ग्रुप कसबा पेठ यांच्या पथकाने 7 थर रचत ही संयुक्त दहीहंडी फोडण्याचा बहुमान मिळवलाय.
बघूया राधाकृष्ण ग्रुपला पुण्यातील ऐतिहासिक चौकातील इतिहासात लिहिली जाणारी ही डीजे मुक्त दहीहंडी फोडण्याचा मान मिळतोय का?
महाराष्ट्रामधील पहिली डीजे मुक्त दहीहंडी साजरा करीत एक नवा आदर्श या निमित्ताने पुनीत बालन यांनी सर्वांसमोर मांडल्याचं पाहायला मिळालं.
खरं तर श्री पुनीत दादा बालन यांचं म्हणणं आहे की राधाकृष्ण ग्रुपकडनंच ही हंडी फुटू शकते. बघूया आता, आपल्या सगळ्यांच्या नजरा तिकडे लागलेल्या आहेत. श्वास रोखून आपण पाहतो आहोत ऐतिहासिक चौकात सार्वजनिक गणेश मंडळाची संयुक्त डीजे मुक्त दहीहंडी. हाथी घोडा पालखी वाजवा. राधाकृष्ण ग्रुपचे पथक प्रमुख मंचावरती या. राधाकृष्ण ग्रुपचे पथक प्रमुख मंचावर या. पहिली डीजे मुक्त दहीहंडी राधाकृष्ण ग्रुप यांनी फोडलेली आहे. विजेते आहेत राधाकृष्ण ग्रुप. एकदा जोरदार टाळ्या. अरे हाथी घोडा पालखी, तुमचा आवाज कमी येतोय. हाथी घोडा पालखी.